आज 5 सप्टेंबर शिक्षक दिन साजरा केला. शाळेमध्ये आपण शिक्षक झाला होता, काय तुम्हाला अनुभव आला, काय सांगाल?
मी आज भालेकर मिसचा रोल केला. मी प्रिन्सिपल बनले होते आणि मी त्यांच्यासारखंच सगळ्या क्लासेसवर लक्ष दिलं. कोणते टीचर्स कसे शिकवताय, नीट शिकवताय का, मुलांना ते शिकवलेलं समजतंय का, त्याच्यावर लक्ष दिलं. आणि टीचर्सचे पण एफर्ट्स पाहिले की ते मुलांना शांत बसवण्यासाठी किंवा त्यांना शिकवण्यासाठी जे त्यांचे एफर्ट्स होते ते मी आज पाहिले आणि ते आज मला कळाले. Thank you.
मी आज मॅथची टीचर बनले होते, तर मी मुलांना व्यवस्थित समजवलं. ज्यांना समजलं नाही त्यांना परत व्यवस्थित समजून सांगितलं आणि आज मला समजलं की आमचे टीचर्स आमच्यासाठी जेवढे एफर्ट्स घेतात तेवढे आज मला शिकून समजलं.
I have seen my grandmother measuring clothes. Have you ever seen how a farmer measures
आज मी गाडेकर सर झालतो आणि त्यांच्यासारखंच मी आज आवरून आलतो आणि ते जसे शिकवतात तर त्याच टाईपमध्ये मी शिकवलं आणि ते जसं बाण लक्ष दिलं.
मी रोहित सर बनलेलो. आज मी त्यांच्यासारखा हिशोब केला, फाईल वगैरे चेक केली आणि गाडेकर सरांना बांधकाम दाखवलं.
आज मी योगेश काका झालेलो. योगेश काका जसे बेलचे काम करतात टायमिंगवरती, तसं मी बेल टायमिंगवरती 20-20 मिनिटाला वाजवले आणि त्याच्यानंतर का लक्ष दिलं कोण आवाज करते नाही का.
आज मी सायन्स टीचर झाले होते. फर्स्ट टू थर्डमध्ये मी सायन्सचं टीचिंग केलं, मुलांना शिकवलं आणि ते शिकवल्यानंतर मला कळालं की टीचरला मुलं कंट्रोल करणं किती हार्ड असतं.
हां.
मी आज इंग्लिश टीचर झाले होते. मी छान मुलांना शिकवलं.
कुकरच्या तोंडात काय कोंबतं?
तू काय शिकवलं आहे सांग ना.
आज मी मॅथ्स टीचर झालेलो. मुलांना चांगलं शिकवलं.
हे कळता.
I became a science teacher and I realized that teacher did have to study before teaching us and all the efforts they took for us. I teach everyone else. I teach 5th and 6th science.
तो सबसे पहले मुर्गी के मैं न दिखाता दिखाता दिखाती तो तू जाती. नहीं नोज. हाँ, नेक्स्ट मानस. हँड्स.
Help us to hold.
Backbone, backbone, backbone,
Backbone.
Backbone. Skeleton नसेल तर काय होईल? कोणाकोणाला माहिती? बॉडीत स्केलेटन नसेल तर काय होईल?
आपल्याला यूज करता नाही येणार.
बरोबर. अजून? हां, अथर्व.
दीदी, आपल्याला चालता पण नाही येणार.
अजून?
सी पण करता येत नाही.
सीना बघता येईल आपल्याला, पण स्केलेटन नसेल तर काय होईल?
फूड.
हां.